सज्जन श्रोते हो, चिंतक, साधक, वाचक सर्वांना नमस्कार. ज्ञानखंडन प्रकरण 8 636 पर्यंत ओव्यांचं निरूपण झालेलं आहे. पुढे सुरू करत आहे. 637. गुळाने गुळ माखला, मेरू सोन्याने मढविला, ज्वालाने अग्नी गुंडाळला, ऐसेची सारे. गुळाने गुळ माखावा, मेरू पर्वत सोन्याने मढवावा, ज्वालाने अग्नीला गुंडाळावं, असंच सर्व आहे. 638. ऐशा शब्दा किती सांगावे, आकाश आकाश सेजे निजले, तेथ कोण कोणा जोजविले. तर असे कितीही जरी शब्द वापरले तरी आकाश आकाशाच्याच बिछाण्यावर निजलं, तिथे कोणी कुणाला जोजवलं किंवा झोपवलं. 639. अशा रीतीने स्वतः स्वतःशी पाहता पाहूनही होये न पाहिले पणी न पाहे म्हणावे तरी मूळ स्वरूपच स्वरूपा पाहत असे. अशा तऱ्हेने स्वतःच स्वतःला पाहू गेल्यानंतर पाहून सुद्धा न पाहिले पणी पाहिलं असं म्हणावं तर खरं तर मूळ स्वरूपच स्वरूपाला पाहत असतं. अशा अर्थाने आत्मा आत्म्याला पाहतो, आत्मा आत्म्याला पाहून सुद्धा पाहत नाही म्हणून अज्ञानी असतो, असे कुठलेही शब्द बोलले तरी ते भाषण व्यर्थ आहे, कारण स्वरूप स्वरूपाला जाणतं हे निश्चितच. 640. येथे वाणी सहन न होये, जाणीव न शिरे, अनुभव तर कदापि न साकारे स्वरूपांगी. स्वरूपाच्या अंगामध्ये किंवा स्वरूपामध्ये कोणतीही वाणी सहन होत नाही. स्वरूपामध्ये जाणीवेला शिरायचं म्हटलं तर वाव राहत नाही, फट राहत नाही. अनुभवाचं तर स्वरूपामध्ये काहीच काम नाही. अशी ही आत्मवस्तू सर्वांगाने सच्चित आनंद होणं आहे. 641. म्हणून याने स्वतः स्वतःला पाहिले म्हणताही ते कोणी कोणा न पाहे याची खरे. म्हणून आत्मा आत्म्याला पाहतो हे म्हटलं तरी सुद्धा इथे कोणीच कोणाला पाहत नाही, कारण केवळ सर्वत्र आत्माच असताना बाकी काही आहे म्हणणं अशक्यच आहे. 642. किंबहुना आत्मा स्वयंप्रकाशाची वास्तव जागृत न होताही स्वतः आहे प्रकाश रूपे उठे चमके. खरं बघायला तर आत्मा स्वयंप्रकाशच आहे हे वास्तवात खरं असल्यामुळे तो जागा न होता सुद्धा स्वतःच्या ठाई प्रकाश रूपाने तो चमकत असतोच ना. 643. स्वदर्शनासाठी आद्यविद्या विश्ववस्तू ज्ञान उपयोगी, तरी त्याने आत्मभान न मोडे कदापि. स्वतःच्या दर्शनासाठी आद्यविद्या म्हणून हे विश्वरूपाचं वस्तूचं ज्ञान जरी उपयोगी पडलं तरी सुद्धा त्यामुळे आत्म्याचा जो भाव असतो अखंड अचल अढळ, तो कदापि मोडत नाही. 644. न पाहताची पाहे ऐसे जिचे पाहणे, परी पाहणे पणी तर तिचे न पाहणे सिद्ध होय. न पाहतानाच पाहत असं जर म्हटलं तर पाहताना सुद्धा तिचं पाहणं सिद्ध होत नाही. पाहिजे तितुकी विस्तारे कितीही संकोचे तरी एकत्वा कधी न सोडे पूर्ण रूप.
ही वस्तू किंवा आत्मा पूर्णत्वाने एकच आणि एकच असल्याने तो पाहिजे तितका विस्तारतो आणि पाहिजे तितका कमी होऊ शकतो. म्हणजे अणुरेणू या थोकडाने तुका आकाशा एवढा, अशा तऱ्हेने कितीही विस्तार आणि कितीही संकोच झाला तरी आत्मवस्तू आपलं एकत्व कधी मोडत नाही. सूर्याच्या हाती नये अंधार सर्वथा, अन्यथा त्याने ऐकिली असती प्रकाश गोष्ट. सूर्याला जर अंधार माहीतच नाही तर त्याने प्रकाश गोष्ट ऐकण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अंधार असो वा उजेड, कोणत्याही प्रकारे सूर्य राहे एकटाची. अंधार किंवा उजेड आपण काही म्हटलं तरी सूर्य त्याच्या जागी एकटाच असतो. 648. सहज कौतुके आत्मवस्तू आवडत्या भूमिकेत आरूढे, परी मूळ रूपाती न अंतरे कोणत्याही स्थळी वा काळी. एक स्वतःच कौतुक म्हणून आत्मवस्तू कोणत्याही रूपावर आरूढ होते आणि कोणतेही रूप धारण करते, परंतु कोणत्याही स्थळी किंवा काळी ती तिचं जे असणेपण आहे त्याला अंतराय देत नाही, त्याला कोणत्याही तऱ्हेची बाधा पोचत नाही. 649. लाटांवर उसळती लाटा तरी सिंधू सीमा न उल्लंघे, लाटांचे जाळे मोडे तरी सिंधू हृदयी ना सलसले. लाटांवर लाटा उसळल्या तरी कधीच समुद्र आपली सीमा उल्लंघत नाही आणि लाटांचं जाळं जरी मोडलं तरी सुद्धा सिंधू हृदयी म्हणजे सागराच्या हृदयी ना सलसले, कोणत्याही तऱ्हेची सल किंवा दुःख राहत नाही. सूर्यरश्मी सूर्याची राहती परिबिंबाबाहेर जाती, म्हणून आत्मवस्तू ज्ञान संपत्ती सूर्यरश्मी उपमान शोभे. सूर्याचे किरण सूर्यामध्येच राहतात तरी सुद्धा ते बिंबाबाहेर पडतातच ना, म्हणून सूर्याची उपमा आत्मवस्तूला देता येत नाही. आत्मवस्तूची कोणतीच गोष्ट आत्म्याच्या बाहेर जात नाही. सूर्याचे किरण मात्र सूर्याच्या बिंबाबाहेर पडतात, म्हणून सूर्याची उपमा आत्म्याला देता येत नाही. कापूस बोंडा तडा न जाता जग कपड्याने झाके तरी, ही उपमा शोभे आत्मवस्तूला. कापसाच्या बोंडाला तडा न जाता जर जग कापडाने झाकलं गेलं असतं तर मात्र आत्मवस्तूला अशा कापसाच्या बोंडाची उपमा देता आली असती, परंतु असं कापसाचं बोंडच नाही की ज्याला तडा जात नाही, म्हणून तीही उपमा देता येत नाही. सोन्याचा किस अवयवी ठेवला नये अलंकार म्हणून त्या वापरता. सोन्याचा किस शरीरावर धारण केला म्हणून जसा तो अलंकार म्हणून वापरता येत नाही, तसंच आत्म्याची कोणतीच गोष्ट आत्मबाह्य नसल्यामुळे कोणत्याही तऱ्हेची उपमा आत्म्याला देता येत नाही. आडराने न तुडविता नये दिगंतरा जाता, म्हणून ही उपमा ही नव्हे योग्य. म्हणजे आडरानं न तुडवता दिशांच्या पलीकडे जायचं म्हटलं तर कधीच जाता येत नाही, म्हणून या उपमेने सुद्धा आत्म्याचं वर्णन करणं अशक्य आहे. म्हणून ही आत्मलीला केवळ अगाध, आत्मवस्तू आत्मवस्तू सम इतुकेच ये वदता. म्हणून आत्म्याची लीला इतकी अगाध आहे की आत्म्यासारखं दुसरं काही नाही. आत्मा केवळ अतुलनीय आहे असं म्हणूनच थांबावं लागेल. एवं स्वप्रकाश घास बहुवेगे घेऊनही भोजन वखवख तृप्ती तृष्णा न शमे कदापि. एवं स्वप्रकाश घास बहुवेगे घेऊनही, एवं विशिष्ट म्हणजे असं बघायला गेलं तर स्वप्रकाशाचा घास कितीही वेगाने आत्म्याने घेतला तरी त्याची भोजनाची वखवख, त्याची तृप्ती आणि तृष्णा कधीच संपत नाही. इतका आत्मा स्वतःशीच अगाध आहे आणि इतकी आत्म्याची धाव स्वतःशीच प्रचंड आहे, परंतु तरी सुद्धा तो स्वतः बाहेर काहीच ठेवत नाही, तोच केवळ सर्वांना भरून उरलेला आहे. ऐसा हा आत्म्याचा चिद विलास आपुले राजेपण आपण अशी मिरवी. असा हा आत्म्याचा चैतन्य विलास आहे आणि त्या कारणाने आत्मा आपले राजेपण फक्त आपल्याशीच मिरवतो, हे खरे नव्हे का? अशा तऱ्हेने 150 ओव्यांचं प्रकरण 8 ज्ञानखंडन येथे संपूर्णतेस पोचलं. प्रकरण 9 जीवनमुक्तावस्था. त्याला जरी अज्ञान म्हणावे तरी न्यायशास्त्र गाव सोडून आडराना गेले पळोनी हेही मत आम्ही साहतो. हा, जर आत्म्याला कोणी अज्ञान म्हणेल तर खऱ्या अर्थाने न्यायाचं शास्त्र गाव सोडून आडरानात पळून गेलं असं म्हणावं लागेल. तरी सुद्धा जर कोणी आत्म्याला अज्ञान म्हणत असेल तर ते मत आम्ही सध्या तरी सहन करतो. 657 झाली. 658. वस्तूजी इतर सर्वा काही प्रकाशित, वस्तूजी इतर सर्वा करी प्रकाशित, त्या येई म्हणता का अज्ञान, भूमी पुरलेले धन दावी त्यासी, येई का काजळ म्हणता अंजन. वस्तू जी इतर सर्वांना प्रकाशित करते त्या वस्तूला कोण अज्ञान म्हणत असेल तर ते अद्भुतच आहे. भूमीत पुरलेलं धन ज्याने दाखवलं जातं ते धन, जमिनीत लपलेलं धन ज्या पदार्थाने दाखवलं जातं त्या पदार्थाला काजळ किंवा अंजन म्हणावं. तसंच सर्व वस्तू प्रकाशित करणाऱ्या आत्म्याला अज्ञान म्हणावं हे विपरीत नव्हे का? 659. स्वर्ण गौर अंबिका पार्वती ना म्हणती का तिज कालिकाही, तैसी वस्तू असता स्वये प्रकाशक, तिजसी अज्ञान म्हणे हा अज्ञानवाद. स्वर्ण गौर म्हणजे सुवर्णासारखी गोरी अंबिका पार्वती असते, तिला कोणी कालिकाही म्हणतात. तशीच वस्तू स्वतःच इतर सर्वांना प्रकाशित असताना सुद्धा तिला अज्ञान म्हणावं. यामध्ये तितकाच अर्थ आहे की स्वर्ण गौर अंबिका पार्वतीला कालिका म्हणावं, तितकाच अर्थ किंवा तितकंच निरर्थक आहे सर्व वस्तूंना प्रकाशात आणणाऱ्या आत्म्याला अज्ञान म्हणणं. 660. एरवी शिवतत्वापासून पृथ्वीपर्यंत सूक्ष्म स्थूल सर्वत्र तत्वकिरण प्रकाश पडे ज्याचा. तसं बघायला गेलं तर शिवतत्वापासून पृथ्वीपर्यंत म्हणजे सूक्ष्मापासून स्थूलापर्यंत सर्वत्र तत्वाचाच प्रकाश, आत्म्याचाच प्रकाश ज्याचा पडतो अशा आत्म्याला अज्ञान म्हणणं हे सर्वथैव हास्यास्पद आहे. वस्तूला वस्तुज्ञान प्राप्त ज्या योगे स्वरूपाचे ध्यानी येतसे स्वरूप, प्रकाशाला लाभे प्रकाशाचा दिवा, त्या का करावा ज्ञान अंगुली निर्देश. आत्म्याला आत्म्याचं ज्ञान ज्यामुळे प्राप्त होतं, स्वरूपाला स्वरूप भेटतं, प्रकाशाला प्रकाशाचा दिवा ज्यामुळे दिसतो, अशा त्या वस्तूला आत्म्याला अज्ञान म्हणून तिच्याकडे अंगुली निर्देश म्हणजे खून का करावी, हा तर वेडेपणाच आहे. अज्ञान अंगुली निर्देशाचे कष्ट का घेता हो बापा तुम्ही वस्तू ठाई, येईल का सूर्य बांधता अंधार गाठोड्या, तैसी वस्तू लपविता अज्ञानात. या वस्तूला आत्म्याला अज्ञान म्हणायचे कष्ट अहो बापा म्हणजे अहो जाणते लोक तुम्ही का घेता? सूर्य कधी अंधाराच्या गाठोड्यात बांधता येईल का? तशीच वस्तू जी सर्वांना प्रकाशात आणते तिला अज्ञान म्हणणं शक्य आहे का? ज्ञानाची थोरवी अपूर्व असता ज्ञानाआधी अ म्हणजे नकार का लाविता, तैसा सूर्याआधी लावून या असूर्यपणे सूर्य होईल का असूर्य? ज्ञानाची थोरवी अपूर्व असताना ज्ञानाच्या आधी अ लावला म्हणून ज्ञानाचं रूप अज्ञान होतं का? किंवा सूर्याच्या पाठी अ लावला आणि सूर्याला असूर्य म्हटलं म्हणून सूर्याचा प्रकाश लोपतो का? लाखेच्या संदुकी ठेविता विस्तवा, अंतर्बाह्य नुरेका केवळ विस्तव. लाखेच्या पेटीत जर विस्तव ठेवला तर सर्वत्र विस्तव आणि विस्तवच उरेल. त्याच पद्धतीने आत्मा कशातही गुंडाळला तरी आत्माच उरेल, बाकी सर्व खाक होणारे निश्चित. जग म्हणजे असता ज्ञान वस्तूचे स्फुरण अज्ञानवाद मांडणी, जैशी वाचेची आत सोडवणी, आत म्हणजे आतडी. जग बघायला गेलं तर ज्ञानवस्तूचे स्फुरण असताना त्या ज्ञानवस्तूलाच अज्ञानवादाने सांगणे किंवा त्या ज्ञानवस्तूबाबतच अज्ञानवादाची मांडणी करणे म्हणजे जणू काही वाचेची आतडी सोडवण्यासारखेच आहे. तर प्रकरण 9 जीवन मुक्तावस्था आपण 665 पर्यंत आज वाचन केलं. उर्वरित भाग उद्या पाहू. तोपर्यंत सर्वांना शुभ दिन. धन्यवाद. अस्तु.